उल्हासनगरमध्ये चक्क एका डीपी रोडवरच सोळा मजल्यांची टोलेजंग इमारत उभारली जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी उल्हासनगर महापालिकेने ही इमारत पाडण्याची नोटीस संबंधित बिल्डरला बजावली असून यात पालिकेचे काही अधिकारीही अडचणीत येण्याची शक्यता आहे. उल्हासनगरच्या कॅम्प पाच परिसरातील हिल लाईन चौकात ही टोलेजंग इमारत उभारली जात असून तिच्या दोन बाजूंनी छत्तीस मीटर आणि चोवीस मीटरचे दोन डीपी रस्ते जात आहेत. मात्र महापालिकेला इमारतीचा प्लॅन सादर करताना इमारतीच्या आर्किटेक्टने हे रस्ते नकाशात न दाखवता रस्त्याच्या जागेवरही बांधकाम परवानगी मंजूर करून घेतली. ही बाब उघड होताच उल्हासनगर महापालिकेने संबंधित इमारत अनधिकृत ठरवून ती पाडण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान या इमारतीत काही ग्राहकांनी फ्लॅट खरेदी केले असण्याची देखील शक्यता असून त्यांचंही यामुळे नुकसान होणार आहे. बिल्डरने ही इमारत स्वतःहून पाडली नाही तर तर पालिका ती निष्कासित करेल असंही उल्हासनगर महापालिकेने या बिल्डरला दिलेल्या नोटीसमधून म्हटलं असून या संपूर्ण प्रकरणात कोणतीही खातरजमा न करता बांधकाम परवानगी देणारे उल्हासनगर महापालिकेच्या नगररचना विभागातील काही अधिकारी आणि कर्मचारीही चांगलेच गोत्यात येण्याची शक्यता आहे. या इमारतीचा आढावा घेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.